सबस्क्राईबर करा राधिका किचन चॅनलला आणि बेल आयकॉनला दाबा नवनवीन रेसिपी व्हिडिओ सगळ्यात आधी बघण्यासाठी.
हाय फ्रेंड्स, माझं नाव आशा, राधिका किचन चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत alucha panachi bhaji. चला तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया.
एक वाटी बेसन पीठ, एक चम्मच जिरे, अर्धे चम्मच हळद, चवीनुसार मीठ, दोन मीडियम साईजचे कांदे चिरलेले, कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या चिरलेल्या, अळूची पानं आणि तळण्यासाठी चार मिरच्या आणि एक ग्लास पाणी. चला तर आपण आता मिश्रण करूया. कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, अळूची पानं, बेसन पीठ, जिरे, हळद, चवीनुसार मीठ. आपण मिश्रण जास्त पातळ करायचं नाही. मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रण तयार होईपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आता गरम झालेलं आहे आपलं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता भजी काढू शकतो. बारीक गॅसवर मस्त होऊ द्यायची भजी, फास्ट गॅस करायचा नाही.
आता आपण मिरची तळून घेऊया. मिरच्या तळ तुम्ही बघू शकता किती छान भजी तयार झालेली आहे. चला तर आपण डिश सजवूया. आजची alucha panachi recipe कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.